नमस्कार, मी प्रतीक्षा, आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडींवर. बीडीडी चाळीतील रहिवाशांना आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते नव्या घरांच्या चाव्यांचं वाटप करण्यात आलंय. अनेक पिढ्यांपासून काही चौरस फुटांच्या घरांमध्ये राहणाऱ्या बीडीडी मधल्या रहिवाशांना हक्काचं पाचशे चौरस फुटांचं घर मिळालंय. यावेळी बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय की बीडीडी चाळींनी अनेक सामाजिक राजकीय आंदोलनं बघितली आहेत, स्वातंत्र्याची चळवळ बघितली आहे. खूप मोठे वेगवेगळे विचार या बीडीडी चाळीतून तयार झालेत. मुंबईच्या सामाजिक आर्थिक परिवर्तनाचा एक जिवंत इतिहास म्हणून बीडीडी चाळींकडे पाहता येईल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यावेळी म्हणाले. मुंबईत विकास कामांचं लोकार्पण सुरू आहे. कोस्टल रोडचं काम सुरू असताना सकाळी चालणाऱ्या लोकांसाठी तयार करण्यात आलेला साडेपाच किलोमीटर लांबीचा प्रोमोनाड आता सात किलोमीटर पर्यंत वाढणार आहे. एम एम आर डी एने अनेक चांगले प्रकल्प पूर्ण केलेत. विशेषतः ईस्टर्न एक्सप्रेस आणि वेस्टर्न एक्सप्रेस वे यांना जोडणारे लिंक ब्रिजेस महत्वाचे आहेत. मुंबईमध्ये जी ही कामं करतोय ती इंजिनिअरिंग मार्वल्स आहेत, असं देवेंद्र फडणवीस यांनी नमूद केलंय. मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने जोरदार तयारी सुरू केली आहे. नुकतंच Raj Thackeray यांनी मुंबईतील प्रमुख नेते आणि पदाधिकाऱ्यांची बैठकीत त्यांनी आगामी निवडणुकीसाठी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करत काही महत्त्वाचे निर्देश दिलेत. तर Raj Thackeray यांनी प्रत्येक शाखाध्यक्षाला आपल्या वॉर्डमधील मतदार याद्या तपासण्यासाठी दोन कार्यकर्त्यांची नेमणूक करावी, यासोबतच प्रत्येक वॉर्डमधून एकशे दहा जणांची एक मजबूत टीम तयार करून सर्व कामाचा सविस्तर आढावा नंतर चतुर्दशी नंतर आपल्याला नेत्यांकडून सादर करण्यात यावा, अशी सूचना Raj Thackeray यांनी केली आहे. मुंबई हायकोर्टाने सांगितल्यावरही जर कबुतरांना खायला घालत असतील तर त्यावर पोलिसांनी कारवाई करणं गरजेचं आहे. हायकोर्टाने जर कोणत्याही गोष्टीवर बंदी घातली आहे तर त्या प्रकारे ते करायला हवं असं मला वाटतं, असं Raj Thackeray म्हणालेत. धर्म या नावाखाली जर तुम्ही त्यांना खायला घालत असाल तर मग ते अत्यंत चुकीचं आहे. मग हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट कशाला म्हणायचे, असा सवाल Raj Thackeray यांनी उपस्थित केलाय. पंधरा ऑगस्टला मांस विक्रीची दुकानं बंद ठेवण्याचा हा निर्णय एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी तत्कालीन सरकारच्या काळात घेतलेला असल्याचं फडणवीस यांनी म्हटलंय. तर आता यावरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार Sanjay Raut यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केली आहे. तुम्ही जर निर्णय घेतला असेल तर तो का घेतला हे लोकांना पटवून द्या. स्वतंत्र दिन सोहळा हा विजय उत्सव आहे, त्याच्यासाठी उपवास धरणं, अमुक करणं, तमुक करणं अशी कर्मकांड चालत नाही. अशी कर्मकांड केली असती तर देशाला स्वतंत्र मिळालं नसतं. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचे सैन्य शाकाहारावर चालत नाही, त्यांना त्यांचा आहार द्यावाच लागतो. एखाद्याच्या आहारावर अशी बंदी तुम्ही आणू शकत नाही, असं Sanjay Raut यांनी म्हटलंय.
आगामी महापालिका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर लाडकी बहीण योजना पडताळणी स्थगित केल्याचं सांगितलं जात असून योग्य वेळी या योजनेचे पैसे वाढवण्याची ग्वाही देण्यात आली आहे. काही जणांनी योजनेचा दुरुपयोग करून घ- घुसखोरी केली आहे, त्यांचं मानधन थांबवण्यात येणार आहे. तर महिलांसाठीच ही योजना असतानाही काही भावांनी योजनेसाठी लाभार्थी ठरत पैसे घेतले आहेत. आता अशा घुसखोरांचं अनुदान थांबवण्यात आलं असून प्रत्येकाची पडताळणी करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांना दिलेत. तसेच पात्र असूनही अन्याय झालेल्या भगिनींवरील अन्याय दूर केला जाईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं. पाकिस्तानकडून सुरू असलेल्या भडकाऊ आणि युद्धछेडीच्या वक्तव्यानंतर भारताने गुरुवारी कडक शब्दात प्रत्युत्तर दिले. पाकिस्तानने आपल्या वक्तव्यावर नियंत्रण ठेवावे, तसंच नको ते धाडस करू नये, अन्यथा त्यांना मोठी किंमत चुकवावी लागेल असा कडक इशारा भारताने पाकिस्तानला दिलाय. भारताचा हा इशारा पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ यांच्या वक्तव्यानंतर देण्यात आलाय. पाणी आणि रक्त एकत्र वाहू शकत नाही अशी भारताने भूमिका घेतली, त्यावर पाण्याचा प्रवाह रोखणे म्हणजे युद्ध समजलं जाईल असं वक्तव्य पाकिस्तानने केलं होतं. सप्टेंबरमध्ये सुरू होणाऱ्या आशिया कप स्पर्धेसाठी भारतीय संघाच्या कर्णधाराच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे. सूर्यकुमार यादव हा आशिया कपमध्ये भारताचा कर्णधार असणार आहे. तर मिळालेल्या माहितीनुसार सूर्यकुमार यादव तंदुरुस्त आहे. त्याने एन सी ए मध्ये श-, फलंदाजीचा सराव सुरू केलाय. दोन हजार पंचवीसच्या आशिया कपमध्ये सूर्यकुमार यादव भारताचा कर्णधार असणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार एकोणीस किंवा वीस ऑगस्ट रोजी बी सी सी I दोन हजार पंचवीसच्या आशिया कपसाठी टीम इंडियाची घोषणा करण्याची शक्यता आहे. तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच ठळक घडामोडींसाठी पाहायला विसरू नका आवाज इंडिया मराठी.